त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. नमस्कार मंडळी, मी prakashmasal, educational counsellor, शैक्षणिक सल्लागार. आपलं या Prakash Counsellor चॅनलमध्ये मी हार्दिक हार्दिक तुमचं स्वागत करत आहे. आज आपण हा एक विचार बघण्याचा प्रयत्न करतोय. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव. आपण आपलं जे दैवत आहे त्या दैवताला सांगतोय, तूच माझी आई आहेस, तूच माझा पिता आहेस, तूच माझा भाऊ, मित्र, विद्या, धन आणि तूच माझे सर्वस्व आहेस. माझा जो रोल आहे, माझं जे कर्तव्य आहे, माझी जी भूमिका आहे, त्या भूमिकेमध्ये उदाहरणार्थ जर मी एक विद्यार्थी आहे तर विद्यार्थ्याचं प्रथम कर्तव्य काय आहे? अध्ययन करणं, विद्याग्रहण करणं, अभ्यास करणं, हे जर त्याचं नित्य कर्म आहे, त्याचं जर प्रधान कर्म आहे, तर आपल्या मुलांना सांगावं लागेल, त्यांना या पद्धतीनं पुढे घेऊन जावं लागेल. त्वमेव माता च पिता त्वमेव. अभ्यास, सेल्फ स्टडी हेच माझ्यासाठी माझी आई आहे, माझा पिता आहे, म्हणजे सर्वस्व. त्वमेव सर्व मम देव देव. जर आज आपल्या मुलांनी चांगलं शिक्षण घेतलं, क्वालिटी education घेतलं, तर त्याच्यातून त्या मुलाचं मस्तक घडणार आहे आणि त्या मुलाचं मस्तक घडलं तर जग त्याच्यासमोर नतमस्तक होणार आहे. हा विचार आपण आपल्या मुलांना दिला पाहिजे. यशाला सक्सेस होण्यासाठी कुठलाही शॉर्टकट नाही हे मुलांमध्ये आपल्याला स्थिर करावं लागेल. वेगवेगळ्या स्टोरींच्या माध्यमातून, वेगवेगळ्या विचारांच्या माध्यमातून आपल्याला हे मुलांच्यापर्यंत देणं गरजेचं आहे. केवळ रागवणं, केवळ मारणं यातून मुलं घडणार नाही. केवळ भौतिक गोष्टी प्रोव्हाइड करून मुलं सुधारणार नाहीत. त्याच्याबरोबर त्यांना परिस्थितीची जाणीव निर्माण होणं अत्यंत गरजेचं आहे. असे विचार आज जर आपण समाजाकडे बघितलं, मीडियाच्या माध्यमातून समाजातली ओव्हरऑल परिस्थिती बघितली, चांगलं मला शोधावं लागेल. वर्तमानपत्र असेल किंवा टीव्हीवरची आपण न्यूज बघतोय, किती सकारात्मक, किती विधायक असे न्यूज आपल्यासमोर येत आहे.